नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया लग्नाची बेडी. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, राघव हा सिंधूला भेटण्यासाठी तिच्या घरामध्ये येतो व तो सिंधूला विचारत असतो, म्हणजेच कृष्णाला विचारत असतो, तू घरी कधी येणार आहेस आणि इकडे का आले आहेस आणि माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर आणि तू चल आणि माझ्याकडून परत अशी चूक होणार नाही. तर कृष्णा म्हणते, नाही, तुमचं खूप झालं, सर्व लोक मला खूप त्रास देत आहात तुम्ही, आता मी तिकडे काही येणार नाही. राघव सांगू लागतो, हे बघ, जे काही चुक्या झाल्यात ना माझ्याकडून, घरच्यांकडून, त्या परत कधीही होणार नाहीत, त्यामुळे तुला सांगत आहे तू चल. आणि अजून आईची तब्येत बरी झालेली नाही, आईसाठी तर चल. पुढे राघव गोदामावशीला सांगू लागतात, तुम्ही तरी काहीतरी सांगा कृष्णाला आणि तिला समजवा आणि आमच्या घरी घेऊन या. तर गोदामावशी म्हणते, आता ती माझं काहीही ऐकणार नाही, तुम्ही त्याला खूप त्रास दिला आहात. राघव सांगू लागतो, आता फार तुझी गरज आहे, आईची तब्येत नाही तर फार बिघडेल आणि सकाळपासून आई काहीही खाल्लेले नाही, फक्त सिंधू पाहिजे म्हणत आहे, ती असेल तरच मी जेवेल अशी बोलत आहे ती. आणि एक दिवस आम्ही कसा तरी मॅनेज केला आहोत, आता काय सांगणार आम्ही, तू तब्येत तुझी खराब आहे असे आम्ही बोललेलो होतो, आता दुसरा दिवस आला, आता काय सांगणार आम्ही आईशी. कृष्णा म्हणते, ते काहीही असो पण मी काही आता येणार नाही तिकडे. राघव म्हणतो, हे बघ, शेवटी डिसिजन तुझा आहे, पण चांगला डिसिजन घे. तसे बोलून राघव तिथून निघून जातो. तो आता घरी येतो. सर्व लोक त्याला विचारू लागतात, अरे तुला कृष्णा मिळाली का? तर राघव सांगू लागतो, हो मी त्याला भेटून आलो आहो, पण मला नाही वाटत आता कृष्णा परत ह्या घरी येईल. आता सर्वांनी हाच प्रश्न पडतो की आता राजश्रीला काय सांगायचं आणि तिची तब्येत आणखीनच बिघडेल. तेवढ्यात तिथे राजश्री येते व विचारू लागते, काय झालं, काय गप्पा मारत आहात सर्व, आणि चला चला सर्व लोक जेवून घेऊया अशी ती म्हणू लागते. आणि सिंधू कुठे आहे, दिसत नाही. तर राघव म्हणतो, आई ती येईल, तिची तब्येत बिघडली आहे, घरामध्ये आहे ती, म्हणजेच रूममध्ये आहे. राजश्री म्हणते, अरे कालपासून ती आलेली नाही आणि आता तरी तिला बोलवलंच पाहिजे आणि तिला बघायलाच पाहिजे. तसे म्हणून ती तिच्या रूमकडे जात असते. तर तिला रुक्मिणी थांबवते व म्हणू लागते, आता कशाला जात आहात तिथे, राघव सांगतोय ना, तुझ्या मुलावर विश्वास नाही का तुला, तिची तब्येत बिघडली आहे, तिथे जाऊ नकोस तू, तिला डिस्टर्ब करू नकोस. राजश्री म्हणते, अरे मी फक्त बघणार आहे तिला, तिच्या रूममध्ये जाऊन फक्त मी बघेल. तसे म्हणून राजश्री तिच्या रूममध्ये जाऊ लागते. सर्व लोक तिला थांबवू लागतात, पण राजश्री काही ऐकत नाही. ती दरवाजा उघडून आतमध्ये येते.
ती दरवाजा उघडून तिच्या बेडवर पाहते तर तिला सिंधू तिथे दिसते. ती म्हणू लागते, सिंधू तुझी तब्येत कशी आहे बरं आता, आणि तू कालपासून रूमच्या बाहेरच आलेली नाहीस, असे का करत आहेस बरं, आणि काहीतरी खाऊन घे. सिंधू म्हणते, माझी तब्येत थोडी बिघडली होती त्याच्यामुळे मी इथेच आहे. राजश्री सांगू लागते, तुझी तब्येत बिघडली आहे बरोबर आहे, पण राघव आणि तुमच्या दोघांमध्ये काही भांडणे झाले आहेत का? तसे असेल तर सांग, मला माहीत आहे तुमची वारंवार भांडणे तर होतच असतात. इकडे राघव मनातल्या मनात म्हणत असतो, सिंधू तू किती नाटक करणार आहेस अजून, मला माहीत आहे तूच सिंधू आहेस, पण का अशी करत आहेस काहीच समजत नाही. आता तू आईसाठी आलीस तेवढं एक भारी झालं, धन्यवाद, असे तो तिला म्हणू लागतो. मग पुढे सिंधू बोलू लागते, आई तुम्ही म्हणला होतात ना राघव आणि माझं लग्न करायचं, तर तुमच्या इच्छानुसार होईल आणि लवकरात लवकर करा. आता सर्व लोक बोलू लागतात, अरे काय गडबड आहे, करूया की नंतरून, आईंची तब्येत बरोबर तरी होऊ दे, चांगली तरी होऊ दे. तर कृष्णा म्हणते, तसे काही नाही, आई जशा म्हणतील तशाच, त्या म्हणल्या तर लवकर करायचं. इकडे मधूही बोलू लागते, हो हो राघव आणि सिंधू दोघेही खूप प्रेम करतात, त्यांना एक लवकरात लवकर केलंच पाहिजे. आता आपण म्हणणार की मधू अशी का बोलली बरं, तर याचं कारण असं आहे, जेव्हा राघव सिंधूला भेटून गेलेला असतो तेव्हाच त्याच्या मागून मधूसुद्धा आलेले असते व ती सिंधूला म्हणू लागते, तू इकडे आली आहेस बरोबर आहे, पण अशी का केलीस? तर ती कृष्णा सांगू लागते, हो मी तुला दिलेला वचन पूर्ण केलं आहे, तुला सांगितलं होतं तू जर माझं काम केलंस तर त्या घरामध्ये मी एक क्षणसुद्धा थांबणार नाही, मी तसेच केले, तिथून निघून आले, पण तू काही माझं काम केलेलं नाहीस, तू मला फसवलंस. मधू म्हणते, बरं त्या मुलीबद्दल मला काहीच माहीत नव्हतं, पण मी तुला एक आता दुसरं वचन देते, दुसरं एक डील करूया आपण, तुला एक मी दुसरी मुलगी देईल, पण तुम्ही तिघेही इथून निघून जायचं. मधू तिला सावीचा फोटो दाखवते. कृष्णा ते पाहून खूप आनंद येते व म्हणते, बरं ठीक आहे. येथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.